किंवा तीन रुपये, कारण आम्ही क्वालिटी चांगली देण्याकडे आमचा भर असतो.
शिवभोजन दहा रुपयात मिळत असेल, हे जरी तुम्हाला स्वस्त वाटत असलं तरी प्रत्यक्ष त्याच्यामागे चाळीस रुपयांचं अनुदान शासन देत आहे. मग जेवण कुठलं स्वस्त आहे आणि कुठलं चांगलं आहे असं तुमचं मत?
नाही, शिवभोजन देत आहेत सर ते, पण ते प्रॉपर ती प्रोसेस लागू झाली पाहिजे व्यवस्थित. म्हणजे टोटल ते कसं आतापर्यंत आपला लय मोठा प्रोग्राम झाला आतापर्यंत आपल्या ह्याच्यात देशात की त्या लागू झाल्या तर बंद झाल्यात. कर्नाटक घ्या, तामिळनाडू घ्या, बऱ्याच ठिकाणी आपला एम पी एम पी घ्या, आंबा आंबा भोजन आंबा भोजनालय बऱ्याच जाऊन झाल्या, पण त्या टोटली चालल्या नाहीत, बंद पडल्या. सहा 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 महिन्यात योजना बंद पडल्या. माझं एवढंच म्हणणं आहे की शिवभोजन योजना एकदम चांगली आहे, गरीब लोकांसाठी एकदम व्यवस्थित योजना आहे, पण ते व्यवस्थित प्रॉपरपणे हे व्हावं, योजना अंमलात आणावी फक्त, एवढंच माझं म्हणणं आहे.
साधारण आपण पाच रुपये जर नफा पकडला तरी पन्नास रुपयात जर जेवण मिळत असेल शिवभोजन, तर त्यातनं तीस रुपयाला जर खर्च होत असेल तर चालवणाऱ्याला निव्वळ वीस रुपये नफा होणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळेच ही शिवभोजन ही योजना जरी सर्वसामान्यांसाठी दहा रुपये जेवण मिळत असलं तरी दुसरीकडे शासन त्यांना चाळीस रुपये या ठिकाणी अनुदान देत आहे. म्हणजे पन्नास रुपयामध्ये वीस रुपये नफा जो कोणी हे शिवभोजन चालवेल किंवा ज्याला हे चालवायला मिळेल त्याला मिळणार आहे. आणि त्यामुळे शिवभोजन हे मेस चालवणाऱ्यांच्या फायद्यासाठी आहे की सर्वसामान्यांच्यासाठी, हा प्रश्न या निमित्तानं निश्चितच उभा राहतो. असा आहे की जरी आपल्याला ते दहा रुपयात मिळत असलं तरी आपल्याच खिशातले चाळीस रुपये याला अनुदान आहे, हे मात्र लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ही योजना नेमकी कोणासाठी हा प्रश्न उपस्थित होतोय. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह मी कृष्णा केंडे, एबीपी माझा, औरंगाबाद.